आईची शेवटची रेकॉर्डिंग एक हृदयस्पर्शी सत्यकथा. कोल्हापूरच्या बाहेरच्या भागात असलेल्या वसंतनगर गावात तीन भावंडं विजय, रोहन आणि करण एका थंड दुपारी एकाच खोलीत गप्प बसले होते. त्या सकाळीच त्यांच्या आईचं निधन झालं होतं. धुपाच्या सुगंधाने घर भरून गेलं होतं. पण आश्चर्य म्हणजे कुणाच्याही डोळ्यांत अश्रू नव्हते. ते रडले नाहीत म्हणून की त्यांना आईवर प्रेम नव्हतं असं नव्हतं. तर त्यांच्या मनात राग, निराशा आणि मालमत्तेचा ताण एवढा वाढला होता की प्रेमाचं अस्तित्वच विसरले होते. त्यांचं जुनं घर आणि दोन एकर शेती हीच त्यांच्या आई-वडिलांची एकमेव ओळख होती. पण आता ती वाटून घेण्याची मालमत्ता बनली होती. आईचं ममत्व आणि बंधुत्वाची भावना जमिनीच्या किमतीपुढे हरवली होती. मोठा भाऊ विजय शांत स्वभावाचा होता. त्याने आयुष्यभर गावात राहून आईची सेवा केली, शेतात कष्ट केले. पण आता भावाच्या नजरेत तो मालमत्तेचा रखवालदार झाला होता. मधला भाऊ रोहन मुंबईत चांगल्या नोकरीवर होता. टापटीप कपडे घालत होता. पण तरीही त्यालाही गावातला एक तुकडा जमिनीचा हवा होता, आपल्या यशाचं प्रतीक म्हणून एक छोटा बंगला बांधण्यासाठी. सर्वात धाकटा करण, जो आईचा लाडका होता, सगळ्यात महत्त्वाकांक्षी होता. त्याला वाटत होतं की मीच जमीन पैशात बदलू शकतो, म्हणून त्याचा हिस्सा जास्त असावा. एका सकाळी ते तिघे गावच्या वकिलांसमोर बसले. आईची वसीयत वाचण्यात आली. जमीन तिघांमध्ये सारखी वाटली गेली. पण वातावरण तणावाने भरलं होतं. "माझ्या जमिनीला पुढचा रस्ता नाही, हे काय अन्याय आहे?" करण ओरडला. "माझी जमीन खाईजवळ आहे, मी घर कसं बांधू?" रोहन म्हणाला, "आई समान वाटला आहे, मग तुम्ही समाधानी का नाही?" विजयने जरी म्हटलं तरी त्याच्याही मनात अस्वस्थता होती. प्रत्येकजण जमिनीच्या इंच-इंच मोजण्यात गुंतला होता आणि हे विसरला होता की खरी फूट त्यांच्या मनात पडली होती. त्यांचं जुनं घर, लाल विटांचं, अर्धवट छपराचं, आता त्यांच्यासाठी अडथळा होतं. आई जिवंत असताना म्हणायची, "हे घर तुमच्या बापाचं हृदय आहे, ते कधीही विकू नका." पण तिचे शब्द त्यांना त्यावेळी गावाकडच्या जुन्या हट्टासारखे वाटले. आणि ती गेल्यानंतर त्यांनी ठरवलं, हे घर विकायचंच. आईचं कपाट साफ करताना विजयला एक जुना नोकिया फोन सापडला. धुळीनं माखलेला, पण चालू होता. फोनमध्ये फक्त एकच रेकॉर्डिंग होतं. शीर्षक होतं, माझ्या मुलांसाठी. खोलीत क्षणभर शांतता पसरली. विजयने प्ले बटण दाबलं. आईचा आवाज आला, कमकुवत पण ओळखीची, उबदार. "माझ्या मुलांनो, जर तुम्ही हे ऐकत असाल, म्हणजे मी नाहीये. मी नाही इच्छित की तुम्ही भांडावं. मी कुणालाच कमी-जास्त नाही केलं. काही गोष्टी आहेत ज्या मी कधी सांगितल्याच नाहीत." ती थोडी खाकरली आणि पुढे म्हणाली, "करण, तू लहान होता तेव्हा खूप आजारी होतास. तुझं आयुष्य वाचवण्यासाठी मी तुझ्या बापाची सोन्याची अंगठी आणि एक एकर जमीन विकली होती. मी हे कोणालाच सांगितलं नाही, कारण मला वाटलं तुम्ही त्याला दोष द्याल.
करणचे डोळे पाणावले. त्याला आठवलं, आई रात्री त्याच्याजवळ बसायची, त्याचं डोकं कुरवाळायची आणि तोच तिला एकदा कंजूस म्हणाला होता. आईचा आवाज पुन्हा आला, "रोहन, तुला आठवतं का, तू एका अपयशी व्यवहारात सगळे पैसे गमावले होतेस? मी तुझं कर्ज फेडण्यासाठी उरलेली थोडी जमीन विकली. मी तुला सांगितलं नाही, कारण मला नको होतं की तुला अपराध्यासारखं वाटावं." रोहनच्या डोळ्यात अश्रू ओघळले. त्याला आठवलं, आईने त्यावेळी थोडे पैसे दिलेत असं त्याला वाटलं होतं, पण तीच तिची शेवटची बचत होती. आवाज आता अधिकच मृदू झाला. "विजय, तू माझ्यासाठी सर्व केलंस. शेवटपर्यंत माझी सेवा केलीस. पण राग तुझ्या प्रेमावर कधीही भारी पडू देऊ नको. आणि हो, तुम्ही ज्या घराबद्दल बोलताय ते मी गेल्या वर्षीच विकलं आहे. माझ्या एका जुन्या मित्राला, महेंद्र काका यांना. त्यांनी मला वचन दिलं की हे घर ते कधीही पाडणार नाहीत. त्या पैशाने मी करणचं पुन्हा कर्ज फेडलं. म्हणून त्यांच्यावर राग करू नका, माझ्यावरही नाही. मी फक्त एवढंच सांगू इच्छिते की तुम्ही एकमेकांकडे प्रेमाने पाहावं." रेकॉर्डिंग एका खोल श्वासासह संपलं. खोलीत फक्त शांतता आणि तीन रडणारे भाऊ. करण जमिनीवर कोसळला. "आई, तू सांगितलंस का नाही? माझ्यामुळे तुला एवढं सहन करावं लागलं." रोहनने हळू आवाजात म्हटलं, "आपण सगळेच उशिरा शहाणे झालो." विजयने डोळे पुसले. "आपण तुझं देणं कधीही फेडू शकत नाही, आई." दुसऱ्या दिवशी ते तिघे महेंद्र काकांकडे गेले. घर अजून तसंच होतं, जुनं पण जिवंत. काकांनी सांगितलं, "तुमच्या आईनं हे घर इतक्या कमी किमतीत विकलं की मी आजवर देणं फेडूच शकलो नाही. तिने फक्त एक मागणी केली होती की हे घर पाडू नका. ती म्हणाली होती, याच ठिकाणी माझ्या आठवणी राहतील." तिघेही भावंडं एकमेकांकडे पाहत शांत उभे राहिले. कुठलाही वाद नाही, कुठलं भांडण नाही. त्यांनी एकत्र पैसे जमवून ते घर परत घेतलं. विकण्यासाठी नाही, तर जपण्यासाठी. त्यांनी ते घर रंगवून, नीटनेटके करून त्यांनी आत आईचा मोठा फोटो ठेवला. प्रत्येक वर्षी तिच्या पुण्यतिथीला ते तिघे तिथे येतात, धूप लावतात आणि जुन्या आठवणी बोलतात. आता ते घर मालमत्ता नव्हतं, ते त्यांच्या आईच्या प्रेमाचं मंदिर बनलं होतं. दारावर त्यांनी एक फलक लावला, सविता निवास, जिथे प्रेम जपलेलं आहे. आजही जेव्हा सकाळी मंदिराची घंटा वाजते, तेव्हा त्यांना असं वाटतं की आईचाच आवाज येतोय. माझ्या मुलांनो, अखेर तुम्ही पुन्हा एकत्र दिसताय. तर मित्रांनी मैत्रिणींनो, कथा कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा आणि आवडली असेल तर लाईक करा. धन्यवाद.